मोर्बा येथे शिक्षक इब्राहिम जुवले यांचा सेवानिवृत्ती सत्कार सोहळा उत्साहात. उपस्थित अनेक मान्यवरांनी दिल्या इब्राहिम जनाब यांना भरभरून शुभेच्छा. माणगाव तालुक्यातील साईगावचे सुपुत्र तथा रायगड जिल्हा परिषद शाळा मोर्बा येथील शिक्षक इब्राहिम इस्माईल जुवले हे मंगळवार दिनांक 30 सप्टेंबर 2025 रोजी सेवानिवृत्त होत असून त्यांचा सेवानिवृत्ती सत्कार सोहळा बुधवार दिनांक 24 सप्टेंबर 2025 रोजी मोर्बा मॉडर्न हायस्कूलच्या सभागृहात मुस्लिम समाजाचे ज्येष्ठ नेते अली एम शमसी यांच्या प्रमुख उपस्थितीत व मोर्बा केंद्रप्रमुख जहूर बंदरकर यांच्या अध्यक्षतेखाली आनंदमय व दिलखुलास वातावरणात उत्साहात संपन्न झाला. यावेळी शिक्षक इब्राहिम जुवले यांना उपस्थित अनेक मान्यवरांनी, नातेवाईकांनी, शिक्षक वर्गाने तसेच मित्रपरिवार यांनी सेवानिवृत्तीच्या भरभरून शुभेच्छा दिल्या. शिक्षक इब्राहिम जुवले हे दिनांक 10 जुलै 1991 साली शिक्षक म्हणून सेवेत रुजू झाले होते. त्यांनी आपली 35 वर्ष शिक्षकी सेवा म्हणून काम करीत असताना अनेक विद्यार्थी घडवले. त्यांनी घडवलेले अनेक विद्यार्थी आज राज्यात, देशात, परदेशात चांगल्या ठिकाणी नोकरी करीत असून अनेक विद्यार्थी यशस्वी उद्योजक झाले आहेत. एक गुणवंत व हुशार तसेच विद्यार्थी प्रिय असे मनमिळाऊ शिक्षक म्हणून अत्यंत चांगल्या प्रकारे त्यांनी काम करून आपली ओळख संपूर्ण रायगड जिल्ह्यात निर्माण केली आहे. शिक्षक कसा असावा याचे उत्तम उदाहरण इब्राहिम जुवले आहेत. ते मंगळवार दिनांक 30 सप्टेंबर 2025 रोजी आपल्या प्रदीर्घ 35 वर्षाच्या सेवेनंतर सेवानिवृत्ती होत आहेत. त्यामुळे त्यांचा यथोचित सत्कार सोहळा रायगड जिल्हा परिषद शाळा मोर्बा यांच्या वतीने आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमास राजीपचे माजी कृषी सभापती अस्लम राऊत, मोर्बा सरपंच शौकत रोहेकर, साई शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष गजानन अधिकारी, शायर याकूब राही, मौलाना सैफुल्ला जालगावकर, आसफ पल्लवकर, नझीर धनसे, अब्दुल गनी रोहेकर, सैफुल्ला फिरफिरे, हाफिज शहाबुद्दीन जुवले, कुतुबुद्दीन मिर्झा, शाहीन जुवले, अब्दुल रज्जाक जालगावकर, लियाकत राऊत, पोलीस फौजदार श्रीधर अधिकारी, मोर्बा SS हायस्कूलचे मुख्याध्यापक खालिद खान, माजी उपसरपंच इक्बाल हर्णेकर, प्राध्यापक निसार गैबी, प्राध्यापक चांद शेख, प्राध्यापक सरफराज कोंडविलकर, प्राध्यापक अब्दुल मजीद जुवले, प्राध्यापक जकरिया कालसेकर, नाझीम शमसी, करीम जुवले, इलियास जुवले, इस्माईल पालेकर, इम्तियाज पालेकर, उमर सोलकर आदींसह शिक्षक वर्ग, शिक्षकेतर कर्मचारी वृंद, विद्यार्थी तसेच साई मोर्बा विभागातील ग्रामस्थ बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी मार्गदर्शन करताना मुस्लिम समाजाचे ज्येष्ठ नेते अली एम शमसी यांनी इब्राहिम जुवले यांच्या सेवानिवृत्ती कार्यक्रमानिमित्त मला उपस्थित राहता आले त्याबद्दल आनंद व्यक्त केले. ते म्हणाले, ज्यांचे विचार चांगले ते या जगात पुढे जाऊ शकले. इब्राहिम यांची विचारसरणी चांगली असल्याने त्यांनी शिक्षक म्हणून आपल्या कार्यकाळात नावलौकिक मिळवला असे सांगत त्यांना शुभेच्छा दिल्या. अध्यक्षीय भाषणात मोर्बा केंद्रप्रमुख जहूर बंदरकर यांनी इब्राहिम जुवले यांच्या शिक्षकी कार्यकाळातील कार्याचा शेरोशायरी सादर करीत गौरव केला. यावेळी उपस्थित अनेक मान्यवरांनी तसेच विद्यार्थ्यांनी इब्राहिम जुवले यांच्या कार्याचा आमच्या मनोगतातून गौरव करीत त्यांना पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी सत्कारमूर्ती इब्राहिम जुवले यांनी सर्व उपस्थितांचे मनापासून व्यक्त केले. या कार्यक्रमाची सुरुवात कुराण पठण व विद्यार्थ्यांनी स्वागत गीताने केली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मोर्बा हायस्कूलचे शिक्षक चांद शेख यांनी केले, तर शिक्षक जकरिया कालचेकर यांनी सर्व उपस्थितांचे आभार मानून कार्यक्रमाची उत्साहात सांगता केली. कोकण एक्सप्रेससाठी माणगाव प्रतिनिधी मजिद हजिते. कोकण एक्सप्रेस चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.